नमस्कार मंडळी, स्वर्गनगरी कोकणातून कोकणकर आजीसोबत आपल्या चॅनेलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये स्वागत आहे. थेट जंगलातून. हे बघा आजूबाजूला मस्त सगळे हिरवागार. आणि आता आम्ही चाललो आहे मित्रांनो आमच्या गावाच्या स्विमिंग पूलमध्ये. कल्पना सांगितलं ना एवढं पाणी आहे, कधी <laughs> रात्रीचं गेलो तर कोण लावायला तेव्हा सांगितलं एवढं पाणी आहे. कल्प्याने दादा पुढं आहेत, बाकीचे बाबूने आहेत, सागर वगैरे पाठून येतात आहे. कल्पना सांगितलं ना एवढं एवढं पाणी आहे, मग बघूया आता किती पाणी आहे तर तिकडे जाऊन. मस्तपैकी जंगलातून जातो आहे आम्ही. हा सगळं हिरवागार पोरं आहेत सगळी आणि गावचा निसर्ग सौंदर्य दाखवतो तुम्हाला. आता आमच्या गावाचे स्विमिंग पूल दाखवणार आहे. जरा लांबच आहे, मस्त जंगलातून जायला लागतं. दाखवतो तुम्हाला तिकडे गेल्यावरती खूप मजा मस्ती होणार आहे. आणि आजचा व्हिडिओ जरा वेगळा असणार आहे. दररोज आपण घरच्या घरी असतो व्हिडिओ बनवत, आणि गणपतीचे पण व्हिडिओ बघितला असेल तुम्ही. आता जाऊया स्विमिंग पूलमध्ये आंघोळ करायला. फरसान पण आणतात आहे पोर, बाबू पण आला आहे आणि बाबू उद्या जाणार आहे मुंबईस. बघा फरसाणवाला पाठे एकदम. <laughs> हां सागर आहे, हा संतोष, मयू.
गाडी घेता नाही ना?
अबा आ आंघोळीला जातो छत्री घेऊन आलाय. पाऊस कुठं आहे? मेला पाऊस गेला, गायब आहे.
पाऊस आला तर काय करायचं, सगळे भिजतील.
म्हणजे एका छत्रीत किती जण राहणार आहे? आणि तात्याने आहेत ना फरसान घेऊन येत आहे, ते पण दाखवतो तुम्हाला. हो फरसाणवाले मागचे <laughs> वशिलेवर आणले ना.
मसाला आणले त्याच्यामुळे उशीर झाला.
फरसान किती आहे?
1 किलो बस झालं. 250 रुपये महाग.
कांदा कांदा कुठं आहेत?
कांदे बिंदे काय घ्यायचं
फरसान आणि कांदा वेले तर हा एवढं छाती एवढं पाणी सांगितलं नाही.
कांद्याचे मोठे आले बघ, कांद्याचे मोठे आहे बघ,
लिंबा पण आहे.
सगळ्यांच्या खिशात आहे.
चला जाऊया. आजचा मस्त मस्ती मजाकचा एकदम व्हिडिओ बनणार आहे मित्रांनो. अजून अर्धी पोरं नाहीच आहे.
कुठे घेतली? आमचा कांचन आहे, कांचन आहे,
हां तो नाही.
कांचा नाही.
मजा करायला कांचन आहे.
हां
कांचा आपण आमचा देव उडला मागच्या देव उडला.
आता बघूया. पाणी सांगितलं ना केवढं माहिती आहे का? छाती एवढं.
कोणी
कल्पना सांगितलं ना पाणी छाती एवढं आहे.
नाही आला,
आता काल म्हणतो कोण लावायला गेलो तेव्हा बघितलं, आता समजेल गेल्यावर किती पाणी आहे.
आता समजेल खाते का.
तर तर मंडळी आम्ही लोकेशनवरती पोचलो आहे आता आणि दाखवतो. गेल्या वर्षीच्या इथले व्हिडिओ असतील, ह्या वर्षी आम्ही आलो नव्हतो इथं आंघोळीला, कारण दरवर्षी येतो आम्ही पाऊस नसला तर. कारण हा इकडचा पल्ला जरा लांबचा आहे, पाणी काय जास्त मोठं नाहीच आहे, पण आपलं मजा मस्ती करायची म्हणून सगळे पोरं एकत्र येतात. हे बघा कल्पना सांगितलं ना एवढं पाणी आहे, तेवढं पाणी आहे. हे बघा इथं आता याच्यातच आपल्याला मजा मस्ती करायची आहे. आपल्या गावातील छोटासा स्विमिंग पूल. हे बघा म्हणजे सगळेजण आहे ना पाण्यात उतरलेत आणि केस बघा, त्याच्यामुळे टोपी घेतली होती, केस एकदम बारीक केलेत नवीन काहीतरी, आणि सगळेजण पाण्यात आहेत. हे बघा पाण्यात उतरल्या ना लहान मोठं कोणच नाही असं हे करत, लहान असो किंवा मोठे सगळेजण पाण्यात मजा मस्ती करतात.
जाऊया का इकडे?
टाक. तर आहे आपल्या गावातील छोटासा स्विमिंग पूल. याच्यामध्ये सगळेजण मजा मस्ती करतात आहे. <laughs> बकवला.
आकाश टाक. साधू बाबा.
बा बा जाग्यावर, बा जाग्यावर.
नाही डुबत आहे मी याला.
इथं आहे ना फरसाण आणले होतं आणि फरसाणने मस्त एक कांदा कांदा आटपी तात्या आहे.
कांदा महाग आहे त्याच्यामुळे.
पलाला पलाला. बाबा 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 <laughs>
तू दाखव तुझ्या. याच्यात एकदम जरा टाकला. पाडपी आकाश
आणि मायो मस्तपैकी नदीवरची फरसाण पार्टी एक नंबर.
हात एकच हा.
सगळे पोरं आहेत. आता अवतार जरा वेगळा आहे पण काय हरकत नाही.
वास येतो कोणाला.
मुंबईकर घे, मुंबईकर.
त्यात पण एखादा कमी पडेल.
कल्प्या, कल्प्या स्पॉन्सर आहे.
नाही, एवढंच नाही काय तेवढं.
कल्प्याने बाबा स्पॉन्सर आहे दोघे जण.
हा माशाला काय करतोय?
या
आज पहिला माशाला कसं हे वाटतं नाही.
या फरसाणने कांदा खायला सगळेजण बसले तिथं मस्तपैकी. आणि पार्टी झाल्यावरती परत आता पाण्यात जाणार आहे एकदा, पण आता निवल पाणी.
आंघोळ वगैरे फरसाण वगैरे खाऊन झालेलं आहे आणि आता आम्ही चाललो आहे घरच्या दिशेने. परत आले त्याच वाटेन रिटर्न. बघा दरी बिरी आहे पण जंगल जंगल आहे, रान रान. बघ चला घरला जाऊया आणि नंतर मग व्हिडिओ संपूया. तर मंडळी व्हिडिओ कसा वाटला नक्की कळवा, कारण धावता व्हिडिओ होता. कारण आम्ही असाच अचानक भयानक प्लॅन ठरला होता आमचा की आंघोळीला जायचं म्हणून. आमच्याकडे तेवढीशी मोठी नदी नाही आंघोळीसाठी, म्हणून आम्ही तिकडे लांब गेलो होतो. आणि स्मशानाच्या बाजूलाच ते कोंड आहे, तिथं आम्ही दरवर्षी जातो आंघोळीला. ह्या वर्षी जरा लेट गेलो, कारण आम्ही पाऊस असला की जातो, तेव्हा जरा पाणी जास्त असतं. आता पाणी कमी होतं, पण काय हरकत नाही. मजा मस्ती करण्यासारखं खूप काही आहे कोकणात मंडळी. फक्त आपल्याला आनंद शोधता व्यक्त करता आला पाहिजे छोट्या छोट्या गोष्टींमध्ये. सगळी पोरं तरी अर्धी पोरं कमी होती, कोण आहे नाही. अर्ध्यांची शाळा चालू आली परत, ते अर्धे शाळेत गेले पोरं, त्यांची शाळा कंप्लीट झाली, अर्ध्याने सुट्टी मारली आणि ते आपल्यासोबत आले. लहान पोरं कोण नव्हतीच त्यांची शाळा होती त्याच्यामुळे. आणि मंडळी आता आहे ना आपण कोकण भटकंती सुरुवात करणार आहे. म्हणजेच आपल्या कोकणामध्ये आहे ना भरपूरशी मंदिर आहेत, प्रत्येक गावागावातून वेगवेगळ्या ग्रामदेवतेचं मंदिर आहे. तर आपण गावागावातून फिरणार आहे आणि ग्रामदेवतेच्या मंदिरांचं दर्शन घडवणार आहे वेगवेगळ्या म्हणजे गावागावात जाऊन. तर तुम्ही पण म्हणजे तुमच्या गावातसुद्धा कुठलं मंदिर असेल जुनं पुराणं तर कमेंटमध्ये सांगा, आपण तिथे जाऊन मंदिरांना भेट देऊ. आणि असंच नवीन उपक्रम चालू करणार असंच आणि गावच्या मंदिरांना भेट देणं आपल्या गावागावातून. तर आज पण आम्ही चाललो आहे, आता पुढचा व्हिडिओ येईल, कारण सुरुवात कुठून करणार ते तुम्हाला पुढच्या व्हिडिओद्वारे दाखवण्याचा प्रयत्न करा. आणि तिथे आहे ना शक्यतो जास्तीत जास्त त्या जागेची, त्या मंदिराची जास्तीत जास्त माहिती पोहोचवण्याचा प्रयत्न करेन तुम्हाला. तर संपूर्णच माहिती मी म्हणजे मला समजणार नाही, कारण जिथे जाऊन आपण माहिती जमा करू आपण. तर भेटू अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. आणि कोकण भटकंती सुरुवात करणार आहे पुढच्या व्हिडिओपासून. आता आम्ही चाललो मी आणि आकाश, तर पुढचा व्हिडिओ येईल, कुठे जाणार ते तुम्हाला समजेल. हा व्हिडिओ कसा वाटला नक्की कळवा. माझ्यासोबत आता तात्या आहे. हा व्हिडिओ संपवतो आणि नवीन व्हिडिओ आम्ही नवीन ठिकाणी जाऊन चालू करू. आणि जागेचं नाव पण मस्त आहे, सुंदर अशा मंदिरात जाणार आहे आम्ही, पुढच्या व्हिडिओमध्ये समजेल तुम्हाला. तर आजचा हा व्हिडिओ कसा वाटला, छोटासा होता मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला नक्की कळवा. चॅनल सबस्क्राईब करा आणि भेटू अशा एका नवीन व्हिडिओ. तोपर्यंत लगे रहो कोकणकर आजीचा थेट स्वर्गनगरी कोकणातून सगळ्यांना घर बसल्या कोकण दर्शन. चला टाटा, बाय बाय.